आपले मॉर्निंग झालेली आहे मस्तपैकी. तर मॉर्निंग झालेली आहे आणि माझा सकाळ चाललेलं आहे काम. सर्व काढलेलं आहे सामान. हे बघा गाईज, ही माझी अशी भांडी.
मोठं भूतान गोमू पडलाय गो, सांग तुझं काय मन हाय, माना गो, सांग तुझं काय मन हाय माना.
नळाला पाणी आलेलं आहे, तर मी हांडे भरून घेते. आणि ही आहे रात्रीची भांडी. का सांगू, लेट जेवली सर्वजण, कोणच जेवला नव्हता. तर मी भांडी ठेवली, थोडीच होती आणि ती भांडी तर घासलेली होती मी आणि ही लेट जेवली म्हणून मी घासलीच नाही. आणि आपल्या हांडे भरायला लावते. हे बघा, अर्धे भरलेले आहेत. मी पटापट पाणी भरून घेते. काय जीविका, पैसे घेतलं ना? चला काही, जीविका तर चालली क्लासला. आता क्लास मग आता चाललेली आहे. ते माझ्या गॅलरीमध्ये पूर्ण पसारा आहे, बापरे. गाईज, आता आपण माकल्या या कटिंग करू मस्तपैकी. पाण्यामध्ये ठेवलेल्या, कडक झालेल्या. आणि आता सुरा कुठे गेला म्हणा, बघून द्या. गाईज, इकडे बघा कितकुशा झालेल्या आहेत. साफ करून खूप टाईम गेला आहे ना साफ करताना. लय साफ करायला खूप मेहनत आहे ना. तर साफ केलेले आहेत आणि ह्याच्यामध्ये घेतलेले आहे आला, लसूण आणि मिरची. तर आता मी मस्त एक याला ठेसून घेतलेलं आहे, एक एक भात ठेवलेला आहे. खूप टाईम जर झालेला आहे, पटापट जेवण घालून घेते, करून घेते. हे बघा, आणि याला मी उकलून नाही घेतलं, फक्त नुसतं गरम पाणी टाकलेलं आहे त्याच्यावरती. म्हणजे असं ते माकल्यांचा वास नको यायसाठी फक्त त्याने वरती गरम पाणी टाकलेलं आहे. मी उकलवून नाही घेतले. गेलेल्या सर्व बोलली, बोलता उकलवून घ्यायच्या नसतात. आता फक्त वरती मी गरम पाणीच टाकलेलं आहे नुसतं. मी तेल ठेवलेलं आहे गरम करायला आणि लगेच त्यान लसूण अद्रकची पेस्ट टाकते पटापट. आणि टॅमॅटो बी कापला आहे आणि कोथिंबीर बी कापून घेतलेली आहे. आता आपला भातसुद्धा झालेला आहे. तर चला, आपलं तेल गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये लगेच आपण मीठ टाकला. आता आपण लगेच त्याच्यामध्ये टाकून घेऊ मसाला. आपले हळद, आता आपण लगेच टाकून घेऊ माकल्या. बाबू गेलाय माझा चिंच आणायला. कसं मग माझ्याजवळ चिंचच नाही, त्याच्यामध्ये चिंच टाकली ना मस्त लागते. चिंच टाकून घेते. ते बघा, मस्त की आपल्या माकल्या झाल्या छानपैकी. त्याच्यामध्ये वाटण बिटण टाकलं मी आणि चिंचसुद्धा टाकली. खूप छान लागतील, मला आवडतात. पहिलं नसं मी खाते माकल्या, सर्वजण बोलायला लागली खूप छान लागतात. एकदा मला माझ्या जाऊबाईने दिलेल्या, तर मला तेव्हापासून आवडायला लागल्या या माकल्या, खूप मस्त लागतात. हे बघा, आता झालेले आहेत आणि आमचे हे सुद्धा आलेले आहेत. तर चला, आता यांना जेवण वाढते. हे बघा, किती माझ्या किचनवर पसारा होता ना. आज सर्व जरा भांडी काढायला घेते, टोपं बिपं सर्व काढून घेते, नाही मग कलर लावायचा आहे. तर चला, तर मी काढून घेते सर्व काय डब्बे बिब्बे. सामान माझा असून मी भरला नाही, म्हणजे घरातलं सामान भरपूर आहे. मी सर्व म्हणजे कडधान्य कसं मग आणलेलं मी सामान सर्व फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे. मग आता नंतर एकदम डब्बे बिब्बे घासले ना, मग सर्व भरेन. आणि गणपतीचं सामान आलं आणायचं आहे खालचा, माझा दुसरा घरातला सामान आहे माझ्याजवळ. तर चला, पटापट पटापट हे सर्व काढून घेऊ आपण. आणि यांची काय मस्ती ए, तुमची काय मस्ती चालू आहे? काय मस्ती चालू आहे? हा, काय मस्ती चालू आहे?
अभ्यास.
ए क्युटी, या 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 या. गाईज बघा, हे भांडी सर्व काढले, भांडे बिंडे मांडे बिंड सर्व या साईडला ठेवलेले आहे. अजूनपर्यंत आमची कामच चालू आहे. आमची क्युटी बघा किती मस्ती करते. आणि बघा, माझे कपडे सुकतच नाही, असे फॅनवर ठेवायला लागतात कपडे. अजूनपर्यंत अर्धाच कलर लावलाय आणि सर्व असा काढून ठेवलेला आहे. हे बघा, सर्व किचनवर सामान सामान. हा बघा, एवढा असं कलर लावलेला आहे, अजून लावायचं आहे. अजून एक हात मारायला लागेल त्याला. कधी होते काय माहिती नाही. आपले मॉर्निंग झालेले आहे मस्तपैकी. तर मॉर्निंग झालेले आहे आणि माझा सकाळ चाललेलं आहे काम, सर्व काढलेलं आहे सामान. तर हे बघा, आता मी घेते भांडी घासायला. सर्व काही बाथरूममध्ये घेतलेलं आहे ना, बाहेर आहे भरपूर पाऊस. आणि मग मी सर्व इथं सर्व पसारा होता, तर मी सर्व साईडला केला, थोडा लादीवर फरका फिरवला. का सांगू, आपल्याला इथंच भांडी लावायचे. का सांगू, बाहेर बघा किती आमच्या पाऊस पडते, भरपूर पाऊस पडते. इथे तर माझे कपडे लावलेले आहेत. तर आता इथं सर्व मी पटापट भांडी घासते नाही तर लावून घेते, म्हणजे कसे इथं सुकतील फॅनवर, का बाहेर तर पाऊस पडते. तर चला, आणि आपला हा ब्लॉग कालचा आणि आजचा एकत्र मिळून मी टाकणार आहे. हे बघा, तर चला गाईज, आपला कंटिन्यू करा ब्लॉग. आणि हे बघा, कलर लावून कंप्लीट झालेला आहे. तुम्ही बघितला रात्री कलर लावलेला. तर हे बघा, हे असा सीन आहे, पूर्ण कलर बिलर पूर्ण सांडलेला आहे लादीवर. पण पहिला मी भांडी घासन आणि मग किचन धुवून घेईन. तर गाईज, लास्टपर्यंत आपला ब्लॉग बघा, खूप छान होणार आहे मस्तपैकी. हे बघा, एवढी मी भांडी घासली. आणि हे बघा, माझा बाबू काय उद्योग करते साबणांच्या बरोबर. हा बी आत्ताशीच आला शाळेतून. बाबू, काय चालला ठेव. आणि आता मी घेते जेवण करायला. का सांगू, आमचे हे आता येतील, मग त्याच्यामुळे मी जेवण करायला घेते. तांदूळ तर निवडून ठेवलेले आहेत मी. आणि या साईडला जीविकाला भीज आणायला सांगितलेला. हा बघा, भीज आणलेला आहे. याच्यामध्ये पैसे ठेवलेले आहेत जीविकाने. हे बघा, शोले. तर पटापट मी करून घेते. बघा, किचनवरचा माझा सर्व पसारा. पहिला जेवण तर केलंच पाहिजे. जेवण करते पटापट आणि मग आहे ती भांडी घासते परत. गाईज, मी खूप थकलेले आहे. अवतार बघा माझा, खूप डेंजर माझा अवतार आहे. राहून दे आता, काय करायचं, घरातली कामं आहेत, असा अवतार होणारच आहे. हा, आताशी जेवलो आणि रिलॅक्स जराशी होते. भांडी अजून भरपूर आहे, अजून धुवायचं आहे माझा. आणि हे पावसाने बघा किती पाऊस पडते खूप. मला या उशांची कवर, पडदे बिरदे धुवायचे आहे. कधी व्हायचं एवढा काम माझा? हा पाऊसच थांबत नाही, काय दिमाग चालत नाही माझं, मी काय करू? बोलो पहिला भांडे घासून घेते. जाऊ दे, पडदे सुकत का नाही, 2-3 दिवस का नाही लागत सुकायला, पण पहिला एकदा भांडी झाली ना, म्हणजे मला बाहेरचं म्हणजे सामान भरायचं आहे, दुसरा काय नाही. खूप माझी गडबड आहे. हे ते ते सगळं सामान आणायचं आहे मला अजून. माझा घरातला होत नाही तर माझा दिमागच चालत नाही. सर्व व्यवस्थित सामान लागला ना तेव्हा मला बरा वाटेल. गाईज, खूप थकलेलो आहे मी, खूप म्हणजे खूपच थकलो. इकडे बघा माझा पसारा, असा सीन. <laughs> आणि टाकीतला पाणी संपला आणि टायमावरच मशीन बिघडायची होती, मशीनच बिघडली. आता या आलं 4 वाजता आणि आताची मशीन दुरुस्त केली. अरे भगवान ना, ते बघ पावसामध्ये मशीन दुरुस्त केली. मी तरी यांना बोललो नको जाऊन दे आता, खालून पाणी आणते, पण तरी त्याची म्हणजे वायरी तुटलेली तर वायरी जॉईन केल्या. आता आता काहीच करता आला नसता. टाकीतला भांडी धुवायला सर्व पाणी संपला माझा. आणि आता किचन धुवायचं आहे, ते कडाप्पे धुवायचे आहेत, सगळं कलर बिलर सांडलेलं सगळं धुवून घ्यायचं आहे. आणि माझा अवतार तुमच्याबरोबर असं म्हणजे सगळ्यांचाच बाबा काम करताना असा अवतार होते. आता काय करायचा, राहून दे आता काय, नंतर मस्त आहे की आता भांडी बिंडी झाली नाही, आता धुवून घेते. अजून मांडल धुवायची, मांडल धुवली नाही ती बघा तिकडे बेडरूममध्ये मांडल ठेवलेली, मांडल नाही अजून धुवली. पहिला सर्व धुवून घेते आणि मांडल धुवायला डायरेक्ट खाली जाते, असा करते. तुम्हाला दाखवते बघा माझी भांडी. आणि हे सुद्धा आता चाललेले आहेत पेनला, थोडा मकराचा म्हणजे मकर करायचा आहे आणि त्याचा सामान आणायचं आहे, तर ते आणायला चाललेले आहेत. खूप आमची धावपळ चालू आहे दोघांची बी. आता काय, आता करायला पाहिजेच. तर चला गाईज, आपला कंटिन्यू करा ब्लॉग, खूप छान होणार आहे. हे बघा गाईज, ही माझी अशी भांडी एवढी.
ग्लास दे, पाण्याचा ग्लास दे.
पाण्याचा ग्लास तो बघा तिकडे आहे, तो सोपं ठेवलाय बघा ग्लास. आणि आता आपल्याला हे सर्व धुवून घ्यायचं आहे. हे बघा इथं ठेवलं आलेलं आहे पाणी आपला टाकीतलं आहे बघा, पूर्ण पाणी संपलेलं, ताताला हे लावलेलं आहे. आता हे किचन आपला मस्तपैकी धुवून घेते. बघा सर्व मी खाली गेलेलं आहे. असा माझा सीन आहे. तर चला मी पटापट करून घेते. का सांगू मला कॅमेरा पकडायला कोण नाही असं आहे. आता जीविका बी गेलेली शाळेत, बाबू आहे तर बाबू माझा मोबाईलमध्ये घुसलेला आहे. तर चला आता मी मोबाईल थोडा ठेवते आणि धुवून घेते आणि मग तुम्हाला दाखवते धुवल्यावर. हो तुम्ही चालला? हां जा. हे आमचे चाललेत पेनला. आणि बाहेर बघा मी भांडी घासायला घेतली आहेत ना, इकडे पाऊस किती पडतंय. हे बघा असा सीन आहे आमच्याकडूनचा, खूप पाणी पडते, सकाळपासून पाणी पडते. आणि ओवी बघा तिकडं कशी शूट घेते मोबाईलमध्ये इतक्या पावसामध्ये. कोणचा आमच्या निधीचा वाटतं, यांचा शूट चालू आहे. हे आमचे चालले. चला गाईज, कामं करून घेतली पाहिजेत. गाईज इकडे बघा, ही दोघं जण हा कशी मोबाईल बघतात, मोबाईलमध्ये घुसले. आणि सर्व सामान मी कसा बेडवर ठेवलेला. अरे बघा रे सामान ठेवलेलं आहे काय. हे बघा इकडे बघा, माझा सिलेंडर सर्व इकडे ठेवलेला आहे. आणि मोबाईलमध्ये चार्जिंग नाही ना, तर चार्जिंगला लावायला आलो इकडं. ही बघा अर्धे मी भांडी लावली, तर हळूहळू सर्व लावून घेते. आणि इकडे लावला आहे फॅन लादी सुकासाठी. हे बघा अजून डबे बिब्बे लावायचे आहेत. ही भांडी तर लावली मी. आणि हे बघा अजून किचनवर डब्बे लावायचे आहेत. वरचा बी लावला आणि सर्व धुवून घेतला. खूप टाईम मला झाला बाबा साफ करताना.
हे बघा, इकडे ठेवलेलं आहे भात. आणि हे बघा, सर्व सामान असा भरलेला आहे मीने. माझा होतं, मीने सर्व कडधान्य फ्रीजमध्ये ठेवलेलं. फ्रीजमध्ये ठेवला ना, मग त्यांना पाकडं लागत नाही. आणि सर्व आणून फ्रीजमध्ये ठेवलेला. कसं मग भांडी घासायची होती म्हणून काही भरलाच नव्हता मी. सर्व भरलेलं आहे आणि अर्धा असा आहे. असं आमचं किचन वरचं तरी म्हणजे आता नंतर आता ही म्हणजे काढलेली होती ना ती भांडी आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये सामान काढलेलं मी. आता ते नंतर घासते पहिले जेवल्या बिवल्यावर. हे बघा, मिक्सर बी मस्तपैकी मी धुवून काढला याला, एकदम घासला मस्तपैकी. इकडे ठेवला आहे भात. तर चला, हे बघा, असा आमचा सीन, अशा माझी भांडी सर्व लावली, पण खूप दमलेलो आहे मी. आणि आमची क्युटीला ठेवलेले आहेत पाय, पाय थंड व्हायला ठेवलेत. हे बघा, पूर्ण लय पसारा होता माझ्या घरामध्ये, सर्व साफ केला मी. आणि ह्या रूममध्ये बी भरपूर पसारा होता. हे बघा, बेडशीट बी मी चेंज केली. खूप त्याच्यावर सामान ठेवलेलं ना. आणि हे बघा, याचा पबजी चालला इथं. बाबू, तुझा काय अभ्यास कधी करायचा? काय झाला त्या?
पुढच्या वर्षी.
कापला.
हे आई, रे, पटकन या रे.
हे बघा, हे बघा, याचा सीन बघा असा. आया आया, पाऊस आला खिडकीतून, पाऊस आला.
बॉट.
सगळा ओला ओला झाला. गाईज, या मस्त की मक्का खायला. आणि इकडे लावलेला आहे can petrol. आणि माझा काम सर्व काही झाला. हे बघा, आता आज माझं घर जरा स्वच्छ वाटते एकदम. तर चला, आम्ही मक्के खाऊन घेतो. क्युटी, तुला पाहिजे? गाईज, चला, माझा ब्लॉग इथंच एंड करते. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला काही विसरू नका. भेटूया आपण अशाच नेक्स्ट ब्लॉगमध्ये.